श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता दहा मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. या अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्तही आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर अक्षय तृतीया का साजरी केली जाते व ही तिथी इतकी शुभ का मानली जाते हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. तर जाणून घेऊया अक्षय तृतीया का साजरी केली जाते व तिचा शुभ मुहूर्त व शुभ का मानली जाते. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया असे म्हणतात. अक्षय म्हणजे ज्याचा अंतच होत नाही. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील सर्वात शुभ सणांपैकी एक सण आहे. यंदा अक्षय तृतीया हा सण शुक्रवारी दहा मे रोजी येणार आहे. त्यामुळे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्तही आपण अक्षय तृतीयाला म्हटले जाते, कारण की या दिवशी केलेले कार्य शुभ फळही आणि फलदायीच ठरत असते. त्यामुळे कोणतेही नवीन कार्य, नवीन वाहन, नवीन व्यवसाय, त्याचप्रमाणे शुभ कार्य करायची सुरुवात असेल तर आपण अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त मानला जातो व या दिवशी शुभ कार्याला सुरुवात करतो. अक्षय तृतीया का शुभ मानली जाते? तर अक्षय तृतीया हा दिवस लक्ष्मीचा दिवस आहे, म्हणूनच हा दिवस शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी भाग्य आणि शुभफळ कधीच कमी होत नाही, त्यालाच आखाजी असेही म्हटले जाते. या दिवशी केलेले कृत्य कधीही न संपणारे शुभ फळच देतात असेही मानले जाते की या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने चांगले कर्म केले आणि दान केले तर त्याला दुहेरी फळ मिळते. या शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. म्हणून या दिवशी आवर्जून प्रत्येकाने थोडे का होईना दान केले पाहिजे. गोरगरिबांना खाण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी डाळ, गूळ, हरभऱ्याची डाळ हे तुम्ही नक्की त्यांना द्या. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समाधान लाभणार आहे. ज्या या दिवशी तुम्ही जे काही कर्म करणार आहेत त्याचे फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही जेवढे चांगले कार्य करचाल, त्याचप्रमाणे देवाचे नामस्मरण करचाल, देवाचे दम देवधर्म करचाल, तेवढे तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. त्या यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आवर्जून सर्वांनी देवाचे दर्शन घेण्यासाठी जावा व दिवसभर जेवढे तुम्हाला चांगले कर्म करता येतील तेवढे कर्म करा, कारण की या दिवशी तुम्ही जे काही कर्म करणार आहेत त्याचे फळ तुम्हाला दुहेरी मिळणार आहे. यासाठी तुम्ही जप, तपस्या आणि दान हे उत्तम फळ देतात. अक्षय तृतीया ही एक स्वयंसिद्ध शुभ मुहूर्त आहे. या दिवशी कोणतेही नवीन किंवा शुभ कार्य करणे अत्यंत शुभही मानले जाते. असे मानले जाते की अक्षय तृतीयेचा इतका दिवस शुभ आहे की या दिवशी तुम्ही जे काही काम सुरू कराल त्यात यशच मिळते. त्यामुळे तुम्ही कोणतेही नवीन कार्याची सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की करा.
या दिवशी जप, तपस्या आणि दान केल्याने उत्तम फळही मिळेल. पुराणानुसार भगवान युधिष्ठिराने श्रीकृष्णाला अक्षय तृतीयेचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की ही सर्वात शुभ तिथी आहे. जो या दिवशी स्नान करतो, जप करतो, तपस्या करतो किंवा यज्ञ करतो, स्वयं अध्ययन करतो, कुलगुरूंची प्रार्थना करतो आणि दान करतो, त्याला अक्षय पुण्य ही फळ प्राप्त होते. अक्षय तृतीयेची पौराणिक कथाही आहे, तर मी तुम्हाला सांगत आहे. एकेकाळी एक गरीब वैश्य राहत होता. त्याची देवदत्तावर नितांत श्रद्धा होती. त्यांच्या गरिबीमुळे त्याला खूप त्रास सहन करावा लागला. एके दिवशी कोणीतरी त्यांना अक्षय तृतीयेचे व्रत करण्यास सुचवले. या दिवशी ते गंगेत स्नान करतात व देवी देवतांची पूजा करतो आणि दानही करतो. हा वैश्य पुढील जन्मात कुशावतीचा राजा झाला असेही मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा आणि दान यांच्या प्रभावामुळे ते खूप श्रीमंत आणि प्रसिद्धही झाले. या दिवशी पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि शाश्वत सुख समृद्धीही भरभराट होते. अशा प्रकारे अक्षय तृतीयेची कथा आहे. यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले फळाचे जप तपस्या केल्याने उत्तम फळही मिळत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून सर्वांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवढे दान धर्म करचाल तेवढे तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. यामुळेच अक्षय तृतीया म्हणजे कधीही क्षय न होणारा आणि कधीही न संपणारा दिवसही मानला जातो. म्हणूनच या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी का साजरी केली जाते हेही तुम्हाला समजलेच असेल. त्याचप्रमाणे ही तिथी इतकी का शुभ मानली जाते का तर कोणत्याही गोष्टीचा अंत होत नाही, म्हणजे ते शुभ फळच देणारे आहे. म्हणूनच ही ह्या दिवशी या तिथीच्या दिवशी सर्व फळ देणारेच मिळते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.